नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अस्मिताचा राऊंड संपलेला असतो. मग अर्जुनने ते बॉटल फिरवतो. ते बॉटल फिरवल्यावर बरोबर तन्वीकडे तोंड असतं त्या बॉटलचं. मग अर्जुन आणि चैतन्याला हेच हवं असतं की प्रियाकडून सत्य वधवून घ्यायचं असतं, तिच्या पायावरील तुळशीपत्राचं जन्मखूण पाहायचं असतं. मग ते बॉटल प्रियाजवळ आलेलं असतं. मग सगळेजण अर्जुनकडे बघू लागतात. अर्जुन म्हणतो, ह्यावर ना प्रियासाठी ट्रुथ की डेअर? तन्वी म्हणते ट्रुथ. हां, मग अर्जुन म्हणतो, ह्यावर ना खूप छान प्रश्न आहेत माझ्याकडे विचारण्यासाठी. मग अर्जुनने तन्वीला प्रश्न विचारतो की मी विचारणार हा प्रश्न. मग सगळे हसू लागतात. मग अर्जुन हा विचार ना, चालेल मला, असं प्रिया म्हणते. मग अर्जुनने असा प्रश्न विचारतो की हे बघ, तू छोटी तन्वी होतीस ना तेव्हा ॲक्सिडेंट झाला होता, मग आता तू डायरेक्ट मोठी तन्वी झाल्यावरच आम्हाला मिळाली आहेस. ॲक्सिडेंटच्या नंतरचा काहीही भाग आम्हाला माहीत नाही आहे, पण तू सिनियरला हे कसं पटवून दिलंस की तूच तन्वी आहेस? मग सगळेजण अर्जुनकडे बघू लागतात. पूर्ण आजी म्हणते, अर्जुन हा काय प्रश्न आहे, हा काय विचारण्याचा प्रश्न आहे का? मग त्यावर चैतन्य म्हणतो, आजी असंच असतो प्रश्न, हा ना गेम आहे. मग ज्या गोष्टी आपण रोज बोलल्या जात नाही आहे ना त्याच गोष्टी आपण समजून घ्यायच्या असतात. हेच तर गेममध्ये स्पेशालिटी आहे. मग तो विचारतो, मग बरं ठीक आहे बाई, दे उत्तर, असं म्हणते. मग त्यावर प्रिया म्हणते, ह्यात काही उत्तर देण्यासारखं आहे, यात काय सांगण्यासारखं आहे. मग त्यावर सायलीसुद्धा असं हे रिॲक्शन करते. मग ती उत्तर देत असते, ह्यात काय द्यायचं आहे म्हणून तिने सांगते की जसं की बाप लेकीचं बॉन्डिंग असतं ना तसं आहे माझं आणि बाबांचं. मी ना त्यांना माझ्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या आणि माझे फोटो दाखवले. हे बघ ना, हे लॉकेट आहे गळ्यातलं, हे सुद्धा मी त्यांना दाखवलं. माझं आणि बाबांचं बॉन्डिंग इतकं छान होतं ना, ते पाहता क्षणी त्यांना कळालं की मीच त्यांची मुलगी आहे. आणि हो की नाही हो बाबा, असं ती विचारते. मग त्यावर रविराज म्हणतात हो. मग त्यावर सगळेजण किती गोड आहे ही असं म्हणत असतात. मग ती उठून रविराज शेजारी जाते, हो की नाही हो बाबा, बघा ना हा अर्जुन कसं विचारतो असं म्हणते. आणि सगळ्यांना हे कळतं की हीच तन्वी आहे, ह्यात काय विचारण्यासारखं आहे. मग त्यावर अस्मिता म्हणते, अरे काय रे अर्जुन, हा कसला प्रश्न आहे, ह्यात काय विचारायचं आहे, चीटिंग आहे. प्रिय तन्वी तुझा बघूया, परत बस, मला पण खेळायचं आहे गेम, आपण रिपीट खेळूया. मग त्यावर ठीक आहे, बरोबर आहे म्हणून अर्जुनसुद्धा शांत शांत बसतो. त्याचा चान्स संपला. मग त्यावर चैतन्य अर्जुनला मेसेज करतो, बघितलंस ती किती हुशार आहे, आपल्याला किती लवकर गुंडाळलं, ती खूप मास्टर माइंड प्लॅनर आहे, हे आपल्याला कळायला हवं होतं. आता बघू काहीतरी प्लॅन कर रे अर्जुन. मग अर्जुन म्हणतो, तू तुझ्या पायाकडे लक्ष दे, मी अजून काहीतरी प्लॅन करतो, असं अर्जुन चैतन्यला म्हणतो. मग इकडे प्रियाचा डाव संपलेला असतो.
मग आता बॉटल फिरवण्याची वेळ प्रियाकडे आलेली असते. मग ती मी फिरवू आता बॉटल म्हणून प्रिया बॉटल फिरवते. मग तितक्यात अर्जुन म्हणतो मी फिरवतो ना, चालेल तुला, असं अर्जुनने प्रियाला खोटं खोटं हे दाखवत असतो. मग त्यावर प्रिया म्हणते हो चालेल ना, फिरव. मग तो बॉटल फिरवतो, त्याला परत प्रियाजवळच बॉटल हवी असते म्हणून तो बॉटल फिरवतो. मग ते बॉटल कोण चैतन्य आणि प्रियाच्या मधोमध असतो. मग सगळेजण त्याकडे बॉटलकडे बघतात, सगळे डोळे मिटून उघडायच्या आत अर्जुनने बॉटल फिरवलेला असतो. विमल म्हणत असते हे काय मधोमध थांबली आहे बॉटल. मग अर्जुन मधोमध कुठे, प्रियावर थांबलेली आहे की. हो हो दादा असं विमल ते म्हणते. पूर्ण आजी म्हणते परत कसं काय, तिचाच राऊंड संपला आहे ना. मग त्यावर अर्जुन म्हणतो ट्रूथ संपला आहे, अजून डेअर बाकी आहे ना. मग ही प्रिया मनातल्या मनात विचार करत असते की आता अर्जुन मला डेअरमध्ये प्रपोज करायला लावतो की काय, तिला जरा चांगलं वाटत असतं म्हणून ती खुश होऊन तयार झालेली असते डेअर कंप्लीट करायला. मग अर्जुन म्हणतो झालं आता तुझं पर्दाफाश करतो की नाही बघ, असं अर्जुन मनातल्या मनात म्हणतो. इकडे सगळे बघत असतात, पूर्ण आजी, प्रतिमा. अर्जुन म्हणतो मी जसं करतो तसं तुला फॉलो करायचं आहे. त्यावर प्रिया म्हणते म्हणजे तुझ्या सावलीसारखं करायचं आहे? हो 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 मी तयार आहे, नक्की मला आवडेल करायला. मग अर्जुनने हात पाय वर असं करायला लावतो, ती करते. मग ती त्यात विसरलेली असते की सगळं अर्जुनकडे पाहता पाहता ती सगळं विसरलेली असते, तिचं भानच हरपलेला असतो. मग ती अर्जुन जसं करत आहे तशी करते. मग अर्जुन तिला हा पद्मासन घालायला लावतो. अर्जुन पद्मासन स्वतः घातलेला असतो. मग तन्वीसुद्धा स्वतः पद्मासन घालता घालता ती चुकून पाय वर ठेवतच असते. मग तितक्या चैतन्य पाहूनच टाकतो. तिला कळतं की मी पाय वर घेत आहे, तितक्यात ती पाय काढून घेते. मग चैतन्य तोपर्यंत तिचं पद्मासनमध्ये बसलेले तो पाय, उजवा पाय बघितलेला असतो, त्यावर कोणतीही तुळशीपत्राची चिन्ह नसते. हे चैतन्यने बरोबर लक्षपूर्वक बघितलेलं असतं. मग ती तोपर्यंत ते पाय काढून घेते. मग अर्जुन म्हणते हे काय, माझं अजून संपलेलं नाही आहे, तू का उठलीस, हे चीटिंग आहे, हां हे चीटिंग आहे. मग त्यावर कल्पनासुद्धा म्हणते काय गं तन्वी, तू इतकं लवकर का सोडलंस पद्मासन, काय झालं, असं कल्पना म्हणते. मग त्यावर ही खोटाडी प्रिया उत्तर देते की मामी माझ्या जरा पोटात दुखत होतं ना म्हणून मी लवकर उतरले, पोटात दुखत होतं असं ती सांगते. चैतन्याने बरोबर बघितलेलं असतं, त्याला खूप मोठा धक्का बसतो, तिच्या पायावर तुळशीपत्राचं चिन्हच नसतं. मग ती लवकर काढते, कोणी बघितलं तर नसेल असं तिला वाटत असतं. मग अर्जुन चीटर आहे म्हणल्यावर रविराज म्हणते नाही हां, ती डेअर कंप्लीट केलेली आहे, तू जे सांगितलंस माझी मुलगी कंप्लीट केलेली आहे असे रविराज म्हणतात. बरं ठीक आहे, आता संपलेलं आहे. अर्जुन म्हणतो चैतन्यानं पाहिलेलं आहे ना बस. मग चैतन्याला मेसेज करतो की काय रे पाहिलंस का? मग चैतन्याने सांगतो की हो मी बरोबर पाहिलेलं आहे, प्रियाच्या पायावर कोणतंही तुळशीपत्राचं चिन्ह नाही आहे. मग अर्जुन म्हणतो की झाला आता प्रिया मधुकर, तुझा खेळ खलास आहे, तू तन्वी किल्लेदार नाहीसच आहे हे मला माहिती आहे. त्यावर आता अस्मिता म्हणते की बास हा गेम, मला पण झोप आलेली आहे, नाहीतर खेळता खेळता कधी उजेड होईल हे कोणाला कळणारसुद्धा नाही आहे असं अस्मिता म्हणते. चल पूर्ण आजी, मी तुला खोलीत सोडते आणि मी झोपते, मला खूप झोप आलेली आहे, नाहीतर हे माझ्याशी असेच भांडतील, मला असेच प्रश्न विचारून चिडवतील असं म्हणते. हो चल गं, मला सोड खोलीत म्हणून अस्मिता पूर्ण आजीला घेऊन जाते. मग कल्पना म्हणते की अर्जुन तुझा मात्र खेळ मस्त होता हा. हो मामा, तुला आवडलं ना, माझं पण मिशन कंप्लीट झालं. मग अर्जुन मिशन कंप्लीट झालं असं म्हणतो. मग सगळ्यांना जरा डाऊट येतो, काय रे मिशन कंप्लीट म्हणजे? म्हणजे मला ना तुमच्या सगळ्यांचं मूड ऑन करायचं होतं ना, हे म्हणायचं होतं. अच्छा असं म्हणून सगळे आपापल्या खोलीत जातात. मग इकडे प्रिया राहिलेली असते, ती म्हणते की अर्जुनला, अर्जुन मला तर कोणतंही डेअर दिलं असतंस तर मी कंप्लीट केलं असतं बरं का. म्हणून ती त्याला गुड नाईट म्हणून सांगत असते. हो मला माहिती होतं की तुला कोणतं डेअर द्यावं म्हणून मी तुला ते दिलेलं. अर्जुनला गुड नाईट म्हणते, तितक्यात चैतन्यसुद्धा गुड नाईट म्हणतो. मग ती त्याला वाकड्या तोंडाने तुलासुद्धा गुड नाईट असं म्हणून जाते. इकडे चैतन्य आणि अर्जुन डिस्कशन करत असतात. हो मी तिच्यावर पायावर बघितलं, तिच्या पायावर कोणतंच तुळशीपत्राचं चिन्ह नाही आहे रे, पण मी आता हे सायली वहिनीला कसं पटवून देऊ, तुझ्या सायली वहिनीला कसं पटवून देऊ, त्या तर विश्वास ठेवणार नाही आहेत, आत्ताच त्यांना ही गोष्ट सांगणार नाही आहे. मग त्यावर चैतन्य म्हणतो, तू तर कुठे तिच्यावर विश्वास ठेवला होतास, ती ना प्रतिमा आत्याला शोधायला गेली होती, तू तर नाहीच म्हणला होतास, तसंच हे आता फिटापिटी झाले, झालं आता तुझं, ती पण तशीच तू पण तसाच असं म्हणतो. मग इकडे सायली प्रतिमा आत्याला घेऊन आलेली असते रूममध्ये. मग प्रतिमा आत्याच्या तोंडून तिला बोलवून घ्यायचं असतं की प्रतिमा आत्याला खानाखुणा करणं तिला अजिबात आवडत नसतं सायलीला. मग प्रतिमा आत्या तिला चटई दे चटई दे असं म्हणत असते. सायली मात्र काय बोललात तुम्ही, मला कळत नाही आहे प्रतिमा आत्या, नीट सांगा ना. मग प्रतिमा आत्या त्यावर उत्तर देते, अगं ती चटई दे, हो मला हे ऐकायचं होतं, तुम्ही एक एक शब्द बोललात ना खूप आहे हो प्रतिमा आत्या, बोलत राहा असं. मग सायली त्यांना सांगते, तुमची गोळी घ्यायची पण वेळ झालेली आहे ना, तन्वी अजून आलेली नाही आहे, मी देऊ का तुमची गोळी? मग त्यावर प्रतिमा आत्या म्हणते हो दे. मग तितक्यात ही प्रिया आलीच असते. ती म्हणते काय गं तुझं, मी आहे ना, मी घेतली आहे ना जबाबदारी, तुझं काय लुडबुड आहे, तुला तर हेच हवं असतं असं भांडायला आलेली असते प्रिया. निघ इथून, माझी आई आहे ना, मी समर्थ आहे तिची मुलगी, तिला देण्यासाठी तुझा काय हा मोठा मोठेपणा घ्यायचा असता तर तुला तर आदर्श सून तर सगळे मानतातच, आधी माझ्या कुटुंबाला ओढून घेतलंस, अर्जुनला ओढून घेतलंस, मग आता माझ्या आईला पण ओढून घ्यायचं आहे का गं सायली तुला, असं ती म्हणत असते. सायली म्हणते प्रिया कुठून विषय कुठं नेत आहेस, तुला काहीतरी कळतं का?
आई गोळी घ्यायची वेळ झाली होती तुझ्या आईची, म्हणून मी देत होते. बरं बाई दे, मी काही करणार नाही आहे. मग सायली आता पूर्ण प्रतिमात्याला सांगून जाते, प्रतिमात्या तुम्ही गोळी घेऊन नीट झोपा, मी जाते हां, असं म्हणून सायली निघून जाते. मग इकडे प्रिया प्रतिमाला भडकवत असते, हे घे गोळी आई, घे खा आणि झोप, असं म्हणत असते. मग ती प्रतिमाला त्याला सांगत, आई मी तुला माहिती आहे का गं मी किती चांगली आहे, पण ही सायली ना लहानपणापासून अशीच आहे, माझ्यावर जळती आहे ती, कायम अशीच आहे ती, तिला ना माझं सुख बघवतच नाही आहे. मग त्यावर प्रतिमा त्या तिला नकारून झोपून टाकते. ती म्हणत असते की प्रिया मनातल्या मनात, ह्या बाईला काय वाचा परत आली आणि कान बहिरे झाले की काय, हिचं काय कळतच नाही, ऐकतच नाही माझं काय ही बाई, असं मनातल्या मनात म्हणत असते. आता अर्जुनला तर त्याचं मिशन कंप्लीट झालेलं असतं, त्याला हे कळत नसतं की आता मी घरच्यांना कसं काय पटवून देऊ की ही तन्वी नाही आहे, हिच्या पायावर तुळशीपत्राचं जन्मखूण नाही आहे. मग सायली येते तितक्यात सायली म्हणत असते, तुम्ही अजून झोपला नाही आहे, तुम्हाला तर हा प्रश्न पडला असेल ना, अजून तन्वी कशी काय खोटी नाही आहे हेच तुम्हाला ठरवायचं आहे ना, कोणी सांगितलं होतं मला, मला जरा बोलू देता का, असं अर्जुन सायलीला म्हणतो, हो बोला ना, मी नाही त्या तन्वीचा विचार करत, मला दुसरं काहीतरी केसबद्दल महत्त्वाचं डिस्कशन करायचं आहे म्हणून मी विचार करत होते. मग अर्जुन म्हणतो, मला काम आहे, तुम्ही झोपा, गुड नाईट म्हणून सांगतो. सायलीसुद्धा झोपायला जाते. मग अर्जुनला त्या प्रियाला खोटारडी आहे हे सगळ्यांसमोर सिद्ध करायचं असतं. आता अर्जुनला माहीतच असतं की अर्जुनने आता मोठा प्लॅन केलेला असतो. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की अर्जुनने प्रियासाठी पैंजण आणलेला असतो, ते पैंजण पाहून त्याला तुळशीपत्र दिसतं का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की.